हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बोटनेक ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग बघणार आहोत. त्याशिवाय आपल्याला इथं छोटंसं 1-1.5 इंचावरती छोटीशी पफ बाही सुद्धा आपण कशी कट करायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि बोटनेक ब्लाऊजवर गळाही आपल्याला घ्यायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा इथं अस्तर घेतलंय, डायरेक्ट आपण अस्तरवर कटिंग करणार आहे. मलाही कस्टमरचा ब्लाऊज द्यायचा आहे, तर मी पण जे आहे ना कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण शेअर करणार आहे. कस्टमरचं ब्लाऊज आहे तर ते मी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करते ते तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की हे जे बोटनेक ब्लाऊज आहे ह्या बोटनेक ब्लाऊजचं मी त्या एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज जे आहे आधीचे शिवून दिलेले आहेत, त्यांना खूप आवडले, त्यामुळे त्यांनी हा परत त्यांच्या बहिणीसाठी हा ब्लाऊज जो आहे तो शिवायला टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, त्यासाठी आपण इथं अस्तर घेतलेला आहे आणि हा आहे ब्लाऊज. तर त्याच्यामध्ये ही बाहीसाठी आलेली डिझाईन आहे, ऑनलाईन साडी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये निघलेला ब्लाऊज आहे हा. आणि साडी जी आहे ती वेगळी आहे, साडी त्यांनी नव्हती आणलेली, फक्त ब्लाऊज आणलेला होता. तर आपल्याला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. तर मग चला, त्याच्यामध्ये उंची जी आहे ती 14 इंच ठेवायची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घेणार आहे मी, 15 इंच. 15 इंचावर मी मार्किंग करून घेतलं, जी काही आपली मूळ उंची आहे ती. त्याच्यानंतर आपल्याला इथं शोल्डर टाकायचं आहे, संपूर्ण शोल्डर 15 इंच आहे. तर मग मी त्याच्यामध्ये 1.5 इंच जर एकदम एखादी जर बाई वाढेल असेल, म्हणजे एकदम अशी बारीक असेल थोडीफार, तर तुम्ही 1.5 इंच वजा करू शकता, थोडीशी स्ट्रॉंग असेल. पण काहींचं शोल्डरचं माप जे आहे ना ते बऱ्याच वेळेस कमी जास्त पण असू शकतं, असं काही नाही. तर हे जे शोल्डर आहे 15 इंच आहे संपूर्ण मोजलेलं, तर त्याच्या निम्म येतं 7.5 इंच, त्याच्यामध्ये मी 1 इंच वजा करणार आहे, तर किती होऊन जातं 6.5 इंच. तर 6.5 इंचाचं शोल्डर जे आहे ते आपण घेणार आहेत. तर मी थोडंसं अजून कमी करते, 6.25 इंचावर मार्किंग करून घेते. ह्या ब्लाऊजची छाती जी आहे ती आहे 32 इंच, तर 6.25 इंच हे बरोबर आपलं शोल्डर बसणार आहे. अगदी तुम्ही याच्यापेक्षा थोडेसे काहींची 31 छाती असेल तर तुम्ही इथं 6 इंचाचं शोल्डर टाकलं तरीही चालेल. तर मी इथं किती घेतलं बघा, 6.25 इंचावर मी मार्किंग करून घेतलं. तर खडूचं मार्किंग थोडं कमी जास्त सुद्धा होऊन जातं. तर हा निळा ब्लाऊज आहे आणि पेनाचं मार्किंग करायला आहे ना पेनाचंच हे दिसेल, त्याच्यामुळं मी इथं खडूचा वापर करतेय. तुम्ही पेनाचं मार्किंग केलं तर एकदम भारी. त्याच्यानंतर आपण इथं नॉर्मल अर्धा इंच डाऊन करून घेऊ.
हे बघा डाऊन करून घेते मी आणि त्याच्यानंतरच मुंडाचं उंचीचं माप मोजून घेते. तर जी मुंडा उंची आहे ती मी इथं घेतीये 6 इंचावर या पद्धतीने. बघा बोटनेक ब्लाऊजला जे आहे ना शक्यतो मुंडा उंची ही थोडीशी एक्स्ट्राचीच असती, त्याच्यामुळं मी इथं थोडंसं घेतलेलं आहे जेणेकरून ब्लाऊजला असं मोंढ्यामध्ये काचलं वगैरे नाही पाहिजे, त्यामुळं मी इथं ते घेते. जर तुम्हाला मुंडा उंची थोडी कमी घ्यायची असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. तर ही लाईन अशी ओढून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्या इथं छातीचा चौथा भाग टाकून घेऊ आपण. 8 इंचाची छाती बघा इथं 32 छाती म्हटल्यावर आणि त्याच्या पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच पण शिलाई मार्जिन ठेवू शकता. सरळ ओढून घेऊ आपण ही खाली आणि जो आपण राऊंड देतो तो 1 इंचापासून द्यायचा आहे आपल्याला बोट नेक ब्लाऊजमध्ये. बघा या पद्धतीने आपण इथं हे काढून घेतलं. आता गळा रुंदी किती घ्यायची, बरोबर? तर बोट नेक ब्लाऊजमध्ये जी गळा रुंदी आहे ती आपण शक्यतो 3.5 इंच किंवा 3.75 इंच घेत असतो. तर मी इथं गळा रुंदी जी आहे ती मी इथं ठेवतीये 3.5 इंच. तर आपली इथं शोल्डर पट्टी बघा किती राहिली, 2.75 इंच. शिवल्यानंतर ही 2.25 इंचाची पट्टी राहून जाईल. सॉरी, हो 2.75 इंच आहे शोल्डर पट्टी, तर आपली शिवल्यानंतर 2.25 इंच शोल्डर पट्टी शिल्लक राहील. तुम्ही इथं थोडंफार शोल्डरचं माप 0.25 इंच कमी जास्त करून घेऊ शकता. तर 32 इंचाचं माप आहे. आता याच्यावरती बघा तुम्ही गळा सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, तर मी डायरेक्टली याच्यावरतीच गळा पण दाखवून देते. जी खालून बघा गळाची जी आपल्याला बॉक्स काढायचा असतो तो मी इथं काढतीये 3.75 इंचावर. हे बघा 3.75 इंचावरती. त्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीने राऊंड देऊन घ्यायचा आणि ह्याच्यामध्येच आपल्याला गळा सुद्धा घ्यायचा आहे. तर मी गळा जो आहे तो तुम्हाला स्टिचिंगच्या टायमाला दाखवते. सर्वात पहिला आपण हे कट करून घेऊ. तर इथं जे आपण अर्धा इंच पॉइंट घेतलेला तो पण इथं आपल्याला डाऊन या पद्धतीने करायचा आहे. तिरका कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे कट करून घेऊ आपण. अशा पद्धतीने आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. आता फ्रंट पार्ट कट करायचा आहे. तर बघा इथं ओपन बाजूने आपण हा फ्रंट पार्ट कट करणार आहे. जर तुम्हाला बंद बाजूनी काय होतं, बोट नेक ब्लाऊजला आपण शक्यतो बंद ठेवतो तर आणि बॅकनी हुक टाकतो, पण इथं ह्या कस्टमरला काय करायचंय, पुढून हुक टाकायचंय. तर मी इथं बंद बाजूनीच हे पॅटर्न ठेवून घेणार आहे.
आणि बाहीसाठी मी एक वेगळं अस्तर घेतलेलं आहे, कारण की तो बाही सुद्धा आपली एल्बो आहे आणि त्याला चुनी मारायची आहे वरच्या साईडला. तर मी ती पण हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शॉर्टपर्यंत बघा, याच्यामध्ये तुम्हाला खूप काही शिकायला भेटेल. तर मी पाव इंच बघा हुक टाकायचं आहे, त्यासाठी आपण हुकलूक पट्टीला पाव इंच इथे एक्स्ट्रा सोडून हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घेतला. आता जसाच्या तसा आखून घेते सगळ्यात पहिलं बघा, आणि गळा रुंदीचं पण मार्किंग करून घेतलं. आता यामध्ये जो मोंढाचा राऊंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला चेंज करावा लागेल. तर या पद्धतीने काढून घेतलं बघा आपण. आता आपण जी गळ्याचं रुंदी घेतलेली ती सुद्धा व्यवस्थित आणि जो गळ्याची उंची घेतली ते सुद्धा आपण इथं आखून घेतलं. आता हा आपला फ्रंट पार्ट, तर फ्रंट पार्ट कट करताना हा सगळ्यात पहिला हा जो मोंढ्याचा राऊंड आहे तो व्यवस्थित करून घेऊ. अर्धा इंच आतमध्ये डाऊन करून घेऊ. हे बघा अर्धा इंच डाऊन करून घेऊ आपण. ही लाईन इथं ओढून घेऊ आणि इथून हा शेप देऊन घेऊ, कारण की बॅक साईडचा होता हा मोंढ्याचा आकार, आता तो नाही घ्यायचा आपल्याला. तर या पद्धतीने आपण आतला मोंढ्याचा आकार काढून घेतला आणि इथं सुद्धा हा बॉक्स काढून घेऊ. आता बघा इथं हा बॉक्स आपल्याला गरज आहे का याची, तर नाहीये, कारण की आपल्याला पुढचा गळा जो आहे तो थोडासा डीपमध्ये घ्यायचा आहे, कारण की इथं फूक टाकायचा आहे आपल्याला. तर मी पुढचा गळा जो आहे ना तो बघा इथं या पद्धतीने 6.25 इंचावर टाकून घेते. 6.5 इंच पण आपण घेऊ शकतो. तर या पद्धतीने आता बॉक्स काढून घेऊ आपण. इथून गोल गळा पानगळा इथं घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी इथं असा नॉर्मल पानाचा आकार काढून घेतलेला आहे. आता इथून छातीचा 10वा भाग टाकायचा आहे, तर मी 3.5 इंचावर टाकून घेते, कारण छातीचा 10वा भाग हा 3.2 येतो. तर आपण इथं पाव इंच एक्स्ट्रा घेतलं. त्याच्या पुढे शिलाई आपलं जो पफसाठी 1.5 इंच एक्स्ट्राचा कपडा इथं काढून घ्यायचा आहे आपल्याला, तेच 1.5 इंच आपण ह्या साईडला वाढवून घेणार आहे या पद्धतीने. आता खालचं इतकं मार्किंग झाल्यानंतर हा जो आपण 3.5 इंचावरती पॉईंट घेतलेला, इथून आपल्याला 3.5 इंचावरती परत एक पॉईंट घ्यायचा आणि इथून परत एक चेक करून घ्यायचं, सरळ लाईन ओढून घेऊ आणि इथून पफसाठी बघा या पद्धतीने मार्किंग करून घेऊ. आता हा पॉईंट आपल्याला जवळजवळ वर 1 इंच अंतर घ्यायचं आणि तिथून पफ हा देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटला. या पद्धतीने सरळ लाईन ओढून घ्यायची आणि इथून जो आपण आकार देऊन घेतला इथूनच अशी सुरुवात करायची आपल्याला आणि इथला कपडा काढून घ्यायचा आहे थोडासा आतमधला.
अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आता हे जे अंतर आहे इथं थोडं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि हे या पद्धतीने जॉईंट करून द्यायचं. इतकी सोपी पद्धत आहे, सहज तुम्ही ब्लाऊज जो आहे तो कट करू शकता. आता इथं अर्धा अर्धा इंच वाढवून घेऊ. या पद्धतीने आपला संपूर्ण ब्लाऊज आखून झाला. आता आपण याचं कटिंग करून घेऊ. तर मी गळा रुंदीला इथं हे करून घेतलं. आता जो आपण पानाचा आकार काढलेला होता तो ह्या साईडला पण दिसतोय, तो लगेच वटून घेते मी. नंतरून पुसून जाण्यापेक्षा या पद्धतीने मी आता मार्किंग करून घेतलं, म्हणजे मला स्टिचिंग करायला सोपं जाईल. मी आता हे बाकीचं कट करून टाकते. बघा, अशा पद्धतीने आपण संपूर्ण हे कट करून घेतलेलं आहे बोट नेक ब्लाऊजचं. त्याच्यानंतर हा आपला बॅक पार्ट. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे, तर मी बाही कटिंग पण दाखवते. त्याच्यासाठी मी एक वेगळा अस्तर घेतेय बाही कटिंगसाठी. व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्यवस्थित बघा. बघा या पद्धतीने सरळ लाईन ओढून घेऊ आपण सगळ्यात पहिलं. हे बघा, सरळ लाईन ओढून घ्यायची. आता सरळ लाईन ओढून घेतल्यानंतर आता इथं बाही किती ते चेक करू आपण. बघा, बाही जी आहे ती 10.5 इंच, 10.5 इंचामध्ये 1 इंच ॲड करून घ्यायचा. किती झालं? 11 इंच. नॉर्मल बाही आखतो त्या पद्धतीने सगळ्यात पहिलं आखून घेणारे. बघा, 11.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. हे आपलं एकसारखं यावा त्यासाठी हे केलेलं आहे, तर मी ते कट करून टाकते. आता आपल्याला काय करायचंय, ही झाली बाहीची उंची, संपूर्ण आपलं उंची काढून घेतली इथं. त्याच्यानंतर कॅप हाईट, कॅप हाईट मला घ्यायची बघा, तर मी 3 इंचावरती कॅप हाईट टाकणार. एल्बो बाही आहे त्याच्यामुळे आपल्याला 3 इंचावरती टाकून घ्यायचं. आता ही कॅप हाईटच्या आपल्याला घ्यायचं आहे निम्म. तर बघा इथं किती आहे संपूर्ण अस्तरचं माप 8 इंच. 8 इंचाच्या निम्म काढून घेतलं, 4 इंचावर मार्किंग करून घेतलं. बघा या पद्धतीने. आता इथून घेऊ आपण एक बॉक्स काढून. आता इथून बॉक्स काढून घेतल्यानंतर इथून घ्यायचं 1 इंच, इथून घ्यायचं आहे मला शेप. बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने हे आपण घेतलं मार्किंग करून. आता आपल्याला इथं मारायची आहे चुनी, ह्या बाहीला चुनी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले मी दंडघेर टाकून घेते. हे बघा दंडघेर इथं आहे कस्टमरचा, तर सांगते 5 इंच, 5 इंचाचा दंडघेर आपण घेतला. याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलं. तर हे पॉइंट आपल्याला इथं जोडून घ्यायचे या पद्धतीने. आता इथं आपल्याला घ्यायची आहे चुनी. तर चुनी घेण्यासाठी काय करायचंय बघा, तर इथं चुनी जास्त घ्यायची नाही आपल्याला, एकदम नॉर्मल इथं थोडीशी पफ येण्यासाठी मी इथं 1.5 इंचाचीच चुनीसाठी इथं कपडा एक्स्ट्रा घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट इथं जोडून घ्यायचा आहे आपल्याला, काहीही करायचं नाहीये. तर हे घेतल्यानंतर झालं. आता इथून आपल्याला घ्यायचं कट करून, इथं आपण घेऊ याला कट लावून, इथं कट लावायचा आणि जिथं आपला हा पॉइंट इथं मेन उंची आहे आपली बाहीची, तिथं आपल्याला कट लावून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला ही बाही कट करायची आहे. आता आपण ब्लाऊज कट करून घेऊ. त्याच्यानंतर ही चुनी पण कशी मारायची ते पण आपण बघू नंतरून. अगदी थोडीशी चुनी मारायची आपल्याला, जास्त चुनी नाही मारायची. बघा या पद्धतीने चुनी आपण नंतरून मारून घेणार आहोत. ते बघा या पद्धतीने. तर ही बाही अशी तयार होती. तर छान वाटती ही पण बाही. सगळा ब्लाऊज आपण इथं कट करून घेऊ. हे बघा, तर मी इथं या पद्धतीने आता सगळ्यात पहिलं बाही ठेवून कट करून घेते.
आता आपण सगळा ब्लाऊज इथं बाकीचा कट करून घेऊ. खरं तर म्हणजे आपण ब्लाऊज कट करायच्या आधी सगळ्यात पहिलं ब्लाऊजचं पॅटर्न हे चेक करून घेतलं पाहिजे. माझ्याकडून सुद्धा राहून गेलं, पण चेक केलंच पाहिजे. आता ही लहान साईज आहे त्याच्यामुळं कुठं प्रॉब्लेम येत नाही, पण जर मोठी साईज असेल तर कधी कधी कपडा हा कमी पडू शकतो, त्यामुळं कधीही चेक करूनच घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं तुम्ही पाहू शकता थोडासा फरक येतोय, पण काही अडचण नाही, आपण इथं व्यवस्थित ॲडजस्ट करून घेऊ शकतो. बघा या पद्धतीने. तर आता हे संपूर्ण आपण कट करून घेऊ. संपूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून दाखवला, स्टिचिंग पण तुमच्याबरोबर लगेच शेअर करणार आहे, पण तो पार्ट जो आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन गेलेला आहे आणि एवढा मोठा व्हिडिओ मोठा झाला की अपलोड करायलाही खूप मोठा प्रॉब्लेम येतो. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला याचा पार्ट 2 दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. संपूर्ण स्टिचिंग नक्की बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये पण शिकायलाच भेटणार आहे. खूप छान याचं ब्लाऊज कसा गळा घेतलेला आहे, कसं काय केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.